Welcome back to our channel. उन्हाळा स्पेशल रेसिपीजमध्ये आज आपण बघूया कैरीची डाळ रेसिपी. रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच बघा. कैरीची डाळ करण्यासाठी इथं आपण एक वाटी हरभऱ्याची डाळ आहे ती 8 ते 10 तास भिजत ठेवली होती आणि छान अशी ही भिजून तयार झालेली आहे. आता ह्यातलं जे पाणी आहे ते सगळं नितळून घ्यायचं आणि हरभरा डाळीसोबतच आपण इथं घेतलेली आहे पाव वाटी कोथिंबीर, कैरी घ्यायची आहे, चवीनुसार हिरव्या मिरच्या, आल्ला आहे ते अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि ओलं खोबराचा जो किस आहे ते 2 ते 3 चमचे घ्यायचे आहे. सुरुवातीला मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये जी आपण डाळ भिजवलेली आहे ती घेऊया आणि चवीनुसार मिरची ॲड करूया. इथं 2 मिरच्या वापरलेल्या आहेत. त्याच्यानंतर जी आपण कैरी घेतलेली आहे ती किसून घ्यायची आणि त्याचा जो किस आहे तो 2 ते 3 चमचे किंवा तुम्हाला जितकं आंबट डाळ पाहिजे आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही कैरी आहे ती इथं यूज करू शकता. आल्ला आहे अर्धा चमचा ते ॲड करायचं आणि चवीनुसार मीठ ॲड करून पाणी न वापरता मिक्सरमधून ह्याची जाडी भरडी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. खूप अशी बारीक पेस्ट करायची नाही आहे आपल्याला ह्याची. आणि ही पेस्ट तयार करून झाल्यानंतर ह्याच्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओलं खोबऱ्याचा किस आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ही जी डाळ तयार झालेली आहे कैरीची त्याला फोडणी देऊया. त्याच्यासाठी 2 छोटे चमचे तेल आहे ते गरम करून घ्यायचं. तेल गरम करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, इथं चमचे आहेत ते मसाल्यातले वापरलेले आहेत. हिंग हे दोन्ही छान तडतडलं की ह्याच्यामध्ये हिंग आहे ते अर्धा चमचा वापरूया. त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं 4 ते 5 फोडणीसाठी वापरायची आहेत आणि हळद अर्धा चमचा वापरायचा आहे, म्हणजे छान रंग येईल ह्या डाळीला. आणि ही फोडणी आहे ती या डाळीमध्ये छान मिक्स करून घेऊया. आता ही कैरीची डाळ करताना डाळ आहे ती छान भिजणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच मिक्सरला वाटताना डाळ ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आणि डाळ आहे ती जाडी भरडी वाटायची. आणि हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर चटपटीत अशी कैरीची डाळ आहे ती तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.